काही दिवसांपूर्वी छावा चित्रपट आला. देशभरातील लोकांनी त्याला डोक्यावर घेतलं. दोन महिन्यात त्याने आठशे कोटींची कमाई केली. पण त्यासोबत राज्यात क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्याचा वादही सुरू झाला. तो नागपुरात दंगलीपर्यंत पोहोचला. तो वाद काहीसा क्षमतो न क्षमतो तोच आता रायगडावरील नव्वद ते शंभर वर्ष जुन्या waghya kutryacha samadhiचा वाद सुरू झालाय. हा वाद आता पुन्हा सुरू होण्यामागे कारण ठरलंय माजी खासदार संभाजीराजे छत्रपतींनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं पत्र. waghya kutra नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाहीये. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी लगत असलेली waghya kutryachi samadhi हटवण्यात यावी अशी मागणी संभाजीराजे यांनी केली आहे. नक्की हे waghya प्रकरण आहे तरी काय, ते सगळं आज जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. Waghya हा छत्रपती शिवाजी महाराजांचा निष्ठावान कुत्रा असल्याची गोष्ट फार प्रसिद्ध आहे असं सांगितलं जातंय. महाराजांचे निधन झाल्यावर त्यांचं पार्थिव पालखीत घालून दहन भूमीवर आणलं. त्यावेळी त्यांचा आवडता कुत्राही बरोबर आला होता. दहनविधी आटोपल्यावर पालखीत महाराज नसून ती रिकामी चालली आहे असं पाहताच त्या कुत्र्याने धावत जाऊन एकदम महाराजांच्या चितेत उडी घेतली आणि स्वतः जाळून घेतलं. अशा प्रकारची दंतकथा सर्वप्रथम चिंतामण गंगाधर गोगटे यांनी एकोणीसशे पाच मध्ये प्रकाशित केलेल्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकातून आली आहे. परंतु यापूर्वी या कथेचा उल्लेख कोणत्याही अस्सल साधनात झाला नाहीये. सन अठराशे एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी मध्ये जेम्स डगलस हा इंग्रज अधिकारीही रायगडावर गेला होता. या अधिकाऱ्यानेही त्याच्या बुक ऑफ बॉम्बे या पुस्तकात रायगडचे आणि शिवसमाधीचे नकाशासहित तपशीलवार वर्णन केलंय, पण त्यांनीही वाघ्याचा कुठेही उल्लेख केलेला नाहीये. हा waghya kutra आढळला तो फक्त चिंतामण गोगटे यांच्या पुस्तकात. त्यानंतर राम गणेश गडकरी यांनी लिहिलेल्या राजसन्यास या नाटकात कुत्र्याचा उल्लेख आला आणि आता रायगडावरील waghya kutryachi samadhi हटवा अशी मागणी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी केली आहे. waghya kutryacha शिवकालीन इतिहासात उल्लेख नाही असं संभाजीराजे म्हणाले. संभाजीराजे यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या पत्राचा फोटो फेसबुकवर शेअर केलाय. त्यात ते म्हणतायत की हिंदवी स्वराज्याची राजधानी आणि केंद्रीय संरक्षित स्मारक असलेल्या दुर्गराज रायगड येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित waghya kutryachi samadhi म्हणून एक संरचना काही दशकांपूर्वी उभारण्यात आली आहे. सदर waghya kutra नामक पात्राचा आणि शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाहीये.
भारतीय पुरातत्व विभागाने देखील सदर समाधी संरचना आणि waghya kutryachi ऐतिहासिक महत्त्व याबाबत त्यांच्याकडे कोणतीही ऐतिहासिक माहिती आणि पुरावे उपलब्ध नसल्याची स्पष्टोक्ती दिलेली आहे. समस्त भारतवासियांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत एका कपोलकल्पित कुत्र्याची समाधी व पुतळा उभारणं हे महाराष्ट्राचे दुर्दैव, श्रद्धेची कुचेष्टा व महान युग प्रवर्तक श्री छत्रपती शिवाजी महाराजांची घोर प्रतारणा आहे. कोणतीही ऐतिहासिक पार्श्वभूमी व महत्त्व नसलेली सदरील waghya kutra samadhi नामक संरचना हे दुर्गराज रायगडावरील अतिक्रमण असून राज्य शासनाच्या धोरणानुसार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस अखेरीपर्यंत सदरील अतिक्रमण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळावरून व दुर्गराज रायगडावरून कायमस्वरूपी हटवण्यात यावे अशी विनंती संभाजीराजे छत्रपती यांनी व्यक्त केली. आता या विषयावर इतिहासतज्ञ श्रीमंत कोकाटे म्हणतात की रायगडावरती waghya kutryacha कोणताही पुरावा नाहीये. राम गणेश गडकरींच्या डोक्यात कल्पना विलास आला. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजघराण्यातील व्यक्तींच्या समाध्या आहेत, त्यांचा हा अपमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा अपमान आहे, त्यामुळे ही समाधी हटवावी. संभाजी राजांनी जे पत्र लिहिले ते एकदा विषय घेतला की तडीस नेतात. राज्य सरकारला हा विषय गांभीर्याने घ्यावा लागेल. waghya kutra हा कोणत्याही समकालीन संदर्भात नाही. औरंगजेबाची कबर ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे प्रतीक आहे. औरंगजेब हा क्रूर होता, तो सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात राहिला, मात्र मराठ्यांनी त्याला या मातीत गाडला हे प्रतीक आहे. त्यामुळे औरंगजेबाची कबर राहावी असे इतिहास तज्ज्ञ श्रीमंत कोकाटे यांनी म्हटलंय. प्रसिद्ध इतिहास संशोधक इंद्रजित सावंत म्हणतायत की तुकोजी होळकर हे शिवप्रेमी व बहुजन प्रेमी होते. त्यांनी शिवसमाधी करता मदत केली, मात्र त्यांना बदनाम करण्याच्या हेतूने waghya kutryache स्मारक उभारले गेले. ते हटवण्याची आवश्यकता आहे. शिवसमाधी समोर हे स्मारक उभारण्यापूर्वी त्या ठिकाणी दगडी चौथरा होता असे इतिहासाचा अभ्यास करताना दिसतंय. त्यामुळे त्या चौथऱ्याच्या शिवछत्रपतींच्या घराण्यातील महत्त्वपूर्ण व्यक्तींचा संबंध असल्याचा निष्कर्ष निघतोय. त्यामुळे ही समाधी पुतळाबाई साहेब किंवा सईबाई साहेब यांची असावी असं म्हटलं जातंय. दोन हजार बारा मध्ये संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी रायगड किल्ल्यावरील waghya kutryacha पुतळा हटवला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा त्याची समाधी हटवण्याची मागणी होते. त्यातच आता छत्रपती संभाजीराजे यांनी waghya kutryachi samadhi एकतीस मे पर्यंत हटवा असा अल्टिमेटम दिल्याने महाराष्ट्रामध्ये आता पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडून सामाजिक वातावरण खराब करण्याचा आरोप ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी संभाजीराजे यांच्यावर केलाय. एकूणच सगळं बघता waghya kutra अस्तित्वात होता की नाही हा प्रश्नच आहे, पण त्याचीही समाधी हटवावी की नाही तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच Time Maharashtra ला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.